Good morning. तर आपणा सर्वांना आपल्या या Dipali Kitchen Swad चॅनलतर्फे क्रिसमसच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर आज क्रिसमस आहे, तर क्रिसमस निमित्त आम्ही बाहेर जाणार आहोत. तर आज माझं दिवसभराचं थोडक्यात रुटीन दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आत्ता दिवसाची सुरुवात झालेली आहे, आंघोळी वगैरे झालेली आहे आणि मी फ्रेश झालेले आहे मस्तपैकी. आणि थंडीचं वातावरण आहे, तर गरमागरम आता मी उपमा बनवणार आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे. तर चला मी पटकन उपमा बनवून घेते, त्यानंतर क्रिसमस स्पेशल आम्ही काय बनवले ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू करा, चला. तर या ठिकाणी मी रवा घेतलेला आहे, 1.5 वाटी रवा म्हणजे पाव किलो रवा घेतलेला आहे. आणि रवा कढईमध्ये घालून त्यावरती तेल ॲड करायचं आहे किंवा तूप ॲड करायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. म्हणजेच आपण हा रवा चांगल्या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी 2 कांदे कट करून घेतलेले आहेत, एक टोमॅटो, 10 ते 12 मिरच्या, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर एक साईडला आपला हा रवा आपण भाजून घ्यायचा आहे, थोडंसं तेल घालून किंवा तूप घालून. तर या ठिकाणी लालसर असा रवा भाजून घेतलेला आहे. कढईमध्ये तेल ॲड केलेलं आहे, त्याचबरोबर 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि या ठिकाणी मी उडीद डाळ घेतलेली आहे 1.5 चमचा. मिक्स करून घ्यायचे. हे थोडंसं तडतडलं की त्यामध्ये लगेचच ॲड करायचं आहे कांदा, टोमॅटो, मिरची. ओके, तर यामध्ये ॲड केलेला आहे कांदा, टोमॅटो आणि मिरची, कढीपत्ता. तर आता हे आपण लालसर असं भाजून घेऊया, म्हणजे तेलामध्ये परतून घेऊया. तर या ठिकाणी चवीनुसार मीठ आणि 1 चमचा हळद ॲड केलेले आहे. कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर रवा ॲड करायचे. मिक्स करून घ्यायचे. त्याचबरोबर त्यामध्ये कोथिंबीर, तर या ठिकाणी लिंबू पिळते मी, अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस यामध्ये ॲड करायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक साईडला पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे पाणी आपण उपीटमध्ये ॲड करूया. या ठिकाणी ब्लॅक टी तयार आहे. त्याचबरोबर तर या ठिकाणी आपलं हे उपीट तयार आहे. तर आता गरमागरम आम्ही खाण्यासाठी घेतो. चला,
कसं झालंय?
मस्त झाले, एकदम परफेक्ट. आणि मी केलेलं आहे त्यामुळे मला तर चांगलंच वाटणार. तुम्ही सांगा कसं झालंय ते टेस्ट करून.
दिसण्यावर तर छान दिसतंय.
चला, सकाळ झालेले आहेत, फ्रेश झालेलं आहेत आणि संचल तर क्लासला गेलेला आहे. कसं वाटतंय तुम्हाला?
छान झालं,
छान झालंय. थंडीचं वातावरण आहे आणि गरमागरम उपीट खाण्यासाठी मस्त वाटतंय ना, त्याबरोबर ब्लॅक टी.
छान झालं, टेस्ट छान झालं.
चला चला तर आता आम्ही खाऊन घेतो.
गावाकडची लिंबू.
आहे ना, गावचे आहेत, आईने पाठवून दिलेले आहेत. तर चला आता आम्ही खाऊन घेतो, मस्तपैकी एन्जॉय करतो, नंतर भेटूया. तर या ठिकाणी सकाळी आमचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी पाहिलेच असेल नाश्त्याला मी उपीट बनवलेलं आणि पोटभर खाल्लेलं आहे. त्यामुळे आत्ता वाजलेले आहेत 1 आणि आता मी जेवण बनवायला सुरुवात केलेली आहे. तर इथे चपात्या बनवून घेते. तर संचल अजून आलेलं नाही, तर त्याला आल्यानंतर चपाती वगैरे लागते जेवणामध्ये, तर त्यासाठी मी चपात्या बनवून घेते पटकन. आणि अंड्याचा रस्सा, भात. तर हा जेवणाचा मेनू आहे आमचा. तर आपल्या चॅनलवरती म्हणजे Dipali Kitchen Swad या चॅनलवरती 31,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तर काही दिवसातच 32,000 सबस्क्रायबर ही कंप्लीट होतील. तर क्रिसमस म्हणजे नवीन वर्षाच्या आतच आपल्या चॅनलवरती 32,000 सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे, हे तर नक्कीच आहे.
दुसरं चॅनल.
आणि लवकर जर कंप्लीट व्हावं असं तुम्हाला वाटत असेल तर जास्तीत जास्त आपल्या चॅनलवरचे जे व्हिडिओ आहेत ते तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. त्याचबरोबर आपलं दुसरं चॅनल आहे अस्सल मराठी कॉर्नर, तर त्या चॅनलवरती 7,000 सबस्क्रायबर कमीत कमी वेळा म्हणजे 1.5 वर्षातच कंप्लीट झालेले आहेत. तर कारण Dipali Kitchen Swad या चॅनलला भरपूर वेळ लागला, परंतु त्याच्या मानाने अस्सल मराठी कॉर्नर या चॅनलवरचे सबस्क्रायबर लवकरच कंप्लीट झालेले आहेत. म्हणजे आमचे Dipali Kitchen Swad या चॅनलचे 1.5 वर्षात किती 1200 ते 1300 झालेले, परंतु अस्सल मराठी कॉर्नरचे 1.5 वर्षात 7,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे, तेही कोणाला न सांगता, कोणाचीही मदत न घेता. तर असाच तुमचा सपोर्ट राहू द्या आणि आजचा हे व्लॉग पूर्ण पाहण्यास विसरू नका. तर चला मी चपात्या बनवून घेते. तर आज क्रिसमस आहे म्हणजे 25 डिसेंबर. तर क्रिसमस निमित्त आज आम्ही घरामध्ये स्पेशल बनवले आहे केक. तर हा ब्लॅक फॉरेस्टचा केक आहे. तर आम्ही बनवले, आता आम्ही हा कट करणार आहे. तर चला तर संचो कट करूया. हॅपी क्रिसमस. अरे वा, हॅपी क्रिसमस तुमच्या सर्वांसाठी हा केक. चला, आता आम्ही कट करतो आणि एन्जॉय करतो. तर आज मला प्लम केक ही बनवायचा होता, परंतु वेळ नाही, तर प्लम केक मी बनवणार आहे उद्या नाहीतर परवा, 2 दिवसांनी बनवणार आहे खाण्यासाठी स्पेशल. कारण प्लम केक ऑलरेडी रेडीमेड आणलेले आहेत, त्याच्यामुळे मी घरामध्ये बनवलेला नाही, आईस केकच बनवलेला आहे. तर प्लम केक आणल्यानंतर तुम्हाला मी दाखवते तो. ओके,
स्पायरा उडव, स्पायरा उडव. चेहऱ्यावर गेला यार.
सुमेध, त्यांना थोडं इकडे पाठव ना.
चेहऱ्यावरती गेला.
लेडीज थोडे इकडे पाठव.
कुठे आहे ती? काम आता खाली होणार, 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 होणार. स्पायरा पूर्ण बॉडी पर्यंत गेला.
भेटते आपल्याला व्हिडिओ.